नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आपणास चिक्कूची ज्यूसची रेसिपी सादर करीत आहे. चार चिक्कू घेणे आणि थोडं चवीपुरतं मीठ घेणे व थोडं मध घेणे. फायबर, जीवनसत्वे जसे की व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए आणि खनिजे पोटॅशियम आणि कॅल्शियमसह पोषक घटक विविध आरोग्य फायद्यामध्ये योगदान देतात, जसे की पचनास समर्थन देणे, रोगप्रतिकार शक्ती वाढवणे, हाडाच्या आरोग्यास प्रोत्साहन देणे आणि जलद ऊर्जा वाढवणे. असे ह्यात भरपूर प्रकार आहेत. आणि चिकू खाल्ल्यामुळे हाडं बळकट होतात आणि सी आणि ए जीवनसत्व मिळतात. प्रथम आपण चिक्कू आता मिक्सरमधून काढून घेणे. वरची साल काढून असं तुम्ही चिरून घेऊ शकता आणि त्यात असे तुकडे करून घालणे. अगदी पाणी न घालता फिरवणे. पाणी घातले की अगदी पातळ होतं. नंतर आपण पाणी घालणार आहोत. मीठ घालत आहे चवीपुरतं आणि मध ह्यातच घातल्यामुळे एकजीव होऊ शकतं. एक चमचा मध घालणे आणि मिक्सरला फिरवून घेणे. आता आपलं चिक्कूचं ज्यूस बारीक करून झालं आहे. जास्त हलवल्यामुळे नाही जरी गाळलं तरी चालेल. आता आपण ह्यात घालून घेणे व वरून बर्फ घालणे.
बर्फ घातल्यामुळे उन्हाळ्यात थंडगार उन्हाळ्यात थंडगार लागतं. आपले चिक्कूचे ज्यूस तयार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थंडगार चिक्कूचे ज्यूस पिया.